रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्नीच्या निधनाच्या नैराश्यात पतीची आत्महत्या, बोरगाव हादरले. पत्नीच्या निधनाच्या नैराश्यात पतीने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी उघडकीस आली. शिवानंद बाबू माळी वय छत्तीस असं मृताचं नाव असून ते टॉवर टेक्निशियन म्हणून काम करत होते. महिनाभरापूर्वी त्यांच्या पत्नीचे सौ सुप्रिया माळी यांचे आकस्मिक निधन झालं होतं. पत्नीच्या निधनानंतर नैराश्यात गेलेल्या शिवानंद यांनी तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री विषप्राशन केलं. नातेवाईकांनी त्यांना तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान शुक्रवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. शिवानंद यांच्या पश्चात आई व दोन बहिणी असा परिवार आहे. सदर घटनेची नोंद सांगली विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून कृष्णात हेगांना.